नमस्कार, थंडीच्या दिवसात गुळ खाणे सर्वांना आवडते, कारण गुळात जास्त प्रमाणात गरमी असते. गुळ खाल्ल्याने शरीरात गरमी वाढते. पोटाच्या सर्व विकारांवर गुळ अत्यंत फायदेशीर आणि गुणकारी आहे. आयुर्वेदानुसार गुळातील तत्वांमुळे शरीरातील ॲसिड नाश पावते. रोज गुळ खाल्ल्याने तुमचे स्वास्थ्य उत्तम राहते. तर चला पाहूयात गुळाचे कमालीचे असे फायदे. त्यामधील पहिला, रोज गुळ खाल्ल्याने पचनक्रिया सुरळीत राहते, तसेच तुमच्या पोटात गॅस कधीही होत नाही. नंबर 2, गुळ महिलांच्या मासिक पाळीतही फायदेशीर ठरतो. मासिक पाळी आल्यावर पोट दुखत असेल तर अशा वेळी गुळ खा, त्यामुळे पोट दुखणे त्वरित थांबते. नंबर 3, रोज गुळाचे सेवन केल्याने त्वचेला तेज येते आणि चेहऱ्यावरील पुरळ देखील कमी होण्यास मदत होऊ लागते. नंबर 4, सर्दी खोकला येत असेल तर गुळाचा लाडू बनवून किंवा चहामध्ये गुळ टाकून पिल्याने आराम मिळतो. नंबर 5, गुळ खाल्ल्याने तुम्हाला थकवा कधीच जाणवणार नाही आणि शरीरात नेहमी ऊर्जा राहील. नंबर 6, गुळात कुठलीही कॅलरीज विरुद्ध लढणारी तत्व असतात. दम्याच्या पेशंटला देखील गुळाचा खूप जास्त फायदा होतो. नंबर 7, गुळाला आल्यासोबत गरम करून खाल्ल्याने घशाचे आजार देखील दूर होतात. गरम दुधासोबत गुळ प्यायल्याने तुम्हाला कोणते फायदे होतात तर चला जाणून घेऊयात. त्यानंतर पुढील फायदा असा आहे, गरम दुधासोबत गुळ खाणं तब्येतीसाठी चांगलं आहे. हे दोन्ही एकत्र एकाच वेळी खाल्ल्याने मोठ्यातला मोठा आजार देखील बरा होऊ शकतो. नंबर 9, रोज दूध प्यायल्याचे फायदे तसे सगळ्यांना माहीत आहेत, पण गरम दुधासोबत गुळ खाल्ल्यामुळे वजन देखील कंट्रोल राहतं, तसेच त्वचेला देखील निखार येतो. दुधामध्ये मोठ्या प्रमाणात vitamin A, vitamin B, D तसंच कॅल्शियम, प्रोटीन, लॅक्टिक ॲसिड असते. तर गुळामध्ये सुक्रोज, ग्लुकोज, कॅल्शियम, लोखंड या गोष्टी असतात, त्यामुळे शरीराला त्या सगळ्या हेल्दी असतात. त्यानंतर नंबर 10, शरीरातलं अशुद्ध रक्त साफ होतं. गुळामध्ये असलेल्या गुणांमुळे शरीरातील अशुद्ध रक्त शुद्ध होते. त्यामुळे गरम दूध आणि गुळ खाल्ल्यामुळे तुम्ही आजारांपासून दूर राहू शकता.
नंबर 11, लठ्ठपणा नियंत्रित करण्यासाठी गरम दुधामध्ये साखर घालण्याऐवजी गुळ घाला, त्यामुळे लठ्ठपणा नियंत्रित राहतो. नंबर 12, पोटाचे विकार होतात, त्यामुळे जर तुम्हाला ते दूर करायचे असतील तर गरम दूध आणि गुळाचे सेवन केल्याने तुम्हाला पचनक्रिया व्यवस्थित होते आणि पोटाचे कोणताही विकार होत नाही. नंबर 13, सांधेदुखीवरती उपाय. गुळ खाल्ल्यामुळे सांधेदुखीला आराम मिळतो. रोज गुळ आणि आल्याचा तुकडा एकत्र करून खा, त्यामुळे सांधे मजबूत होतात. नंबर 14, त्वचा मुलायम होते. गरम दूध आणि गुळ खाल्ल्यामुळे त्वचा मुलायम होते. एवढंच नाही तर यामुळे केस देखील खूप मजबूत होतात. नंबर 15, मासिक पाळीतील त्रास. मासिक पाळीमध्ये महिलांनी गरम दूध आणि गुळ खा, त्यामुळे त्रास कमी होतो. मासिक पाळी यायच्या एक आठवडा अगोदर 1 चमचा गुळ रोज खाल्ला तर त्रास नक्कीच कमी होतो. नंबर 16, थकवा कमी जाणवतो. कामाच्या तणावामुळे तुम्ही जास्त थकले असाल तर गरम दूध आणि गुळ खा, यामुळे लगेच आराम मिळतो. रोज 3 चमचे गुळ खाल्ल्याने तुम्हाला थकवा दूर होतो. तर चला, आजच्या व्हिडिओमधील टिप्स तुम्हाला कशा वाटल्या हे मला कमेंटद्वारा सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ.